मुंबईतील चाकरमानीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो नागरिक आंगणेवाडीतील भराडी देवीच्या जत्रेला दरवर्षी आवर्जून उपस्थित राहतात. या देवीसंबंधी अनेक आख्यायिका प्रसिद्ध आहेत. त्याबद्दल असे म्हणतात की आंगणे नावाच्या एका ग्रामस्थाच्या स्वप्नात येऊन देवी प्रकट झाल्याचे सांगितले. आंगणेवाडीकरांच्या दृष्टीने या जत्रेला आणि दिवसाला फार मोठे महत्त्व आहे. या देवीच्या जत्रेचा दिवस देवीच्या कौलावर अवलंबून असतो. साधारणपणे पौष किंवा माघ महिन्यातील एखादा दिवस देवीच्या या जत्रेच्या वाट्याला येतो. आंगणेवाडीतील भराडावर ही स्वयंभू पाषाणरूपी देवी प्रकटली म्हणून तिला भराडी देवी म्हणतात. तिची पूजा अर्चा सुरू झाली आणि ती अनेक भाविकांना पावू लागली. या देवीची ख्याती आता दूरवर पसरली आहे. या देवीच्या प्रकटीकरणाला सुमारे 300 वर्षाचा इतिहास असल्याचे म्हटले जाते. तथापि निश्चित स्वरूपाची माहिती कुठेही मिळत नाही. अलोट गर्दीची आणि कोट्यवधी रुपयांची उलाढालीची ही जत्रा जगप्रसिद्ध आहे. या गावातील माहेरवाशीण लग्न होऊन जगाच्या पाठीवर कुठेही गेली तरी ती या जत्रेला आवर्जून उपस्थित राहते. या जत्रेनिमित्त नेक्सस इव्हेंट्स अँड मॅनेजमेंटतर्फे 1 ते 4 मार्च 2024 दरम्यान कृषी प्रदर्शन घेण्याचे आयोजिले आहे. या प्रदर्शनाचे आयोजक रुपेश कोळेकर यांच्याकडून अधिक माहिती घेऊया.
नमस्कार, मी रुपेश कोळेकर. नेक्सेस इव्हेंटच्या तर्फे आपण आंगणेवाडीमध्ये कृषी महोत्सव आयोजित करतो आहे. दिनांक 1 मार्च ते 4 मार्च रोजी जी आंगणेवाडीची यात्रा असते त्या दरम्यान या महोत्सवामध्ये साधारणतः 120 स्टॉल असतील. त्यामध्ये कृषी संबंधित स्टॉल, परत गृहोपयोगी वस्तूंचे स्टॉल्स, काही फूड स्टॉल्स असे वेगवेगळे स्टॉल असणार आहेत. तसेच लोकांना अट्रॅक्शन म्हणून वेगवेगळे आपण त्यात पशुधन पण आणतो आहे, ज्याच्यामध्ये मोठा रेडा असेल, बैल असेल, छोटी गाय असेल पगनूर जातीची, काही पक्षी पण असतील. असे वेगवेगळे अट्रॅक्शनसाठी आणतो आहे आपण, आयकॉनिक पशुधन आणतो आहे. आणि याच्यामध्ये सर्व स्टॉलधारकांनी स्टॉल बुकिंग करावेत. याला साधारणतः एक 4 लाख लोक भेट देत असतात प्रत्येक वर्षी. तर सर्व स्टॉलधारकांना माझी विनंती राहील की आपण स्टॉल बुकिंग करून लवकरात लवकर त्याच्यामध्ये सहभाग नोंदवावा. धन्यवाद.